काय वा काय लिखा वा वा नाही लिखा नाही. काय आता काय माणसं म्हणते बा माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे का? काय माणसं म्हणते बा माझ्या बाय. आता मला सगळी बस सरी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, तुमच्या भावाचं तुमचं जमत नाही कारण तुमची बायको, तुमची बहीण तुमच्यापासून दुरावली कारण तुमची बायको, तुमच्या आईचं तुमचं जमत नाही कारण तुमची बायको, एवढं तुमच्या बायको तुमचं प्रेम आहे, प्रेम आहे. आता मला सगळी बसणारी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, आता तुमच्या बायकोचं तुमचं प्रेम आहे हे खरं आहे का भ्रम आहे?
भ्रम भ्रम.
भ्रम आहे. बोट वर करायची तरी दानत आहे का? तुम्हाला माहिती घरी गेल्यावर बोट मोडलंच म्हणून समजायचं. अ कोण कोण प्रेम करायला मोकळं आहे? आता काही पोरं म्हणते बुवा ती प्रियशी माझ्यावले प्रेम करते, महाबापाच्या मुळं उठतो, पागल आहे ती, ती माझ्यासाठी काही काहीच करीत नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करणार आणि तुला भिकारी करणार. प्रेम करायला कोण मोकळं? अरे बाबा या जगात फक्त तिघच प्रेम करतात, एक आई वडील, दोन संत आणि तिसरा भगवंत. बाकी प्रेम करायला कोण मोकळे नाही कुणाचे. काय जगाला गेलंय, जगाला तुमचं काही घेणं नाही, फक्त आपण आणि आपणच आहे. आपण आपलं शरीर चांगलं ठेवा. आणि आज सगळी लोक संपत्तीच्या हवेसापायी याच्याकडे दुर्लक्ष करून आहेत. आणि आज सगळ्या माणसांना चार रोग आहेत. एक कॅन्सर, दोन पॅरालिसिस, तीन अटॅक आणि चार ब्रेन ट्यूमर. सगळ्यात जास्त पेशंट आज या चार रोगाचे आहेत. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे का दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो, बिडी वडणाऱ्याला कॅन्सर होतो. नाही, सरलाट लोकांना कॅन्सर व्हायला लागला. दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर दीड वर्षाच्या बाळाला का कॅन्सर व्हावा? बिडी वडणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर आमच्या माऊलीला का कॅन्सर व्हावा? कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे ऐंशी टक्के लोक केमिकल खातात. मुळात लोकांना खायलाच नाही महाराज. लोकांनी फक्त गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे, बायका सोन्यानं वाकवायच्या आणि पाव खायचा. पाव, इडली, ठोस ठोस, बर्गर सर्गर खायन मर. खायला नाही, प्यायला नाही, आणि दूध कोणी पित नाही. आणि आता मठ्ठा पेत्या लोक. तो मठ्ठा कोणी बोलवता बनवला तो माणूस सापडवला पाहिजे महाराज. कोण अवलाद होती ती मठ्ठा बनवणारी, पार पिसावली पाहिजे. मठ्ठा अहो डायरेक्ट टिपाडात बर्फ भरितोय, पाण्याचं टीप आणि त्याच्यात आणि तीन वेळा कुत्रं मुतलं त्या बर्फाव. वा, अनाखो पांढरं पाणी हानमठ्ठा. अहो बावीस गालास मठ्ठ पिली एक अवलाद, बावीस गालास. मी म्हणलं ही अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेले का? ओ ते मठ्ठा पेलं, घरी गेला बाथरूम मधून बाहेरच येईन, मठ्ठा दमच काढीन. उभं राहिलं का गडगड गडगड, बसलं का खाड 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 खाड. अहो त्याची बायको तीन वेळा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का? गडगड गडगड खड खड खड. काय आज आज सुधरत नाही तुम्हाला. नाही नाही, माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला दोन चार दिवस सुधरत नाही महाराज, बधीर होऊन जातो तो, एकटा असतो तो घरी गेल्यावर. हा हा आणि माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला सहा महिने अटॅकन बीपी येत नाही. नाही त्याने डॉक्टरकडे जायचं नाही, त्याने ते पैसे आपल्याला देऊन टाकायचे. अ ए खायला नाही, प्यायला नाही, आणि काही तर घरी जेवतीच नाही. रोट्या आणि ते धाब्यावर, ते तंदूर का फिंदूर काय म्हणते त्याला, आणि ते धाब्यावरच्या रोट्या करायला त्याला तवा नाहीये, तावा आहे तावा. पलटी कराय उलटणी नाहीये, हुक आहे हुक, वन टू थ्री. अ तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत. ब
मंदिरावर काम करणारे मुलं आहेत. किसन देवाला विचारायचं सत्य परिस्थिती. उद्यापासून गावचा जे लेकरू आहे तुमचं, उद्यापासून या मठावर येणार नाही. जय बजरंगबली. तर मला फाशी होणार का?
विढाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
जसं आम्हाला रोजच आहे. विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो पै विठाल विठ्ठल.
माझ्या जीवनात चुकलं नाही आणि चुकणार नाही.
हो.
विठाल विठाल पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्री सद्गुरु भगवान बाबा की, श्री संत वामन भाऊ महाराज की.
बाबा की जय, महाराज की जय.
कुठं चालू आहे आपलं कीर्तन? विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल
हो, पहिलं कारण आहे खायला नाही, खायला नाही, प्यायला नाही. आणि काही पार्सल घेऊन येतात बाराच पार्सल, सहा चपात्या आणि एक बाटली घेऊन येतात, ते सॉस, काय सॉस, आणि ते दाबलं का ते त्याच्यातून ते लाल गळत आहे आणि ते रोटीला सोळायचं, त्याचा रोल करायचा, टी पुढं हे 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 अरे ए विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल.
आणि याला कारण आहे कॅन्सर. कॅन्सर आणि कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे ऐंशी टक्के लोक केमिकल खातात. आणि कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा आणि शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर
युक्त आहार विहार नेम इंद्रिय सीतार नसावी वासन निद्रा भऊ वासन.
कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा आणि शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही. डॉक्टर खर्च नाही. डॉक्टर किती गोळ्या खाणार तुम्ही? नुसतं गोळ्या. अहो काहींच्या कपाटात नुसतं गोळ्या आहेत, बरं नुसतं गोळ्या. पालत व्हायची गोळी, उतानं व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मीठ व्हायची गोळी. पालत व्हायची दिली, उतानं व्हायची दिलं नाही, पालतच राहील. मग त्याच्यापेक्षा तू एक गोळी घेन का हा मोकळं कर, काय गोळ्या खातो. हा नाही, ए त्याला प्रमाण आहे, युक्त आहार. यार गाथा बोलतोय मी नाही. हा कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा, शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही. दुसरा रोग आहे पॅरालिसिस. पॅरालिसिस का होतो? रक्तच नाही, खायलाच नाही तर रक्त येईल कुठून? आणि तिसरा रोग आहे ब्रे अटॅक. अटॅक आणि अटॅक काय येतो जरा बारीक ऐका एज्युकेटेड लोक. Attack is a not a disease, attack is a not a disease. Attack हा रोग नाही, बावळाटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psychological tension. Attack attack काय येतो? अटॅक अटॅक हा रोग नाही. असं तर डॉक्टरला का आला? त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकाट माणसांना येतोय. दुसऱ्याच्या दारा पुढं नवीन वा पाहिली मग बा मग बाकीचे म्हणले पाहुण्याची होती हिची आई, हे मिळालं ना. अ आता अटॅक काय येतो त्याची कारणं सांगतो आणि त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालंय. लोक बोलण्याचं प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांचं यांनाच माहिती आहे, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एस टीत गारका व्हायचा, आता एस टी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो एका बाईनं भात खाल्यावर वरण मागितलं, तिला समजानाच आपण काय खाल्लं तर. कानात वायरी नुसतं झुलायचं. एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले, पागल झाली बाराच माणसं. अहो काही एसटीत बसा त्या कंडक्टर दहा मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, तू गडी तिकीटच काढीना, हालतच होता. त्यांना कानभटीतच ठेवून दिली. काय अहो एक तर गाईचं दूध काढाय गेलं कानात वायरी, मग बादले ते नाव का नाही, अग दूध खाली गेलं काय. अहो दोन कॉलेजच्या अवलादी मोटरसायकलवर चालल्या, एक काडी याच्या कानात, एक पुढच्याच्या कानात. बाबूराववाला धनगरवाड्यात घुसला. मग सगळं झालं, कुत्रच आडवं आलं, वायरच गुतली, मिळालंच ते काय. अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चैन तर खोलाव का नाही, चैन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं त्याच्या. काय हा विनोद नाही, हा हा विनोद नाही. तुम्ही काय सुधरूच द्या ना भाऊ मला. हा ए हा विनोद नाही. महिला म्हणतात झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशी ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊन बोलाय का रोग झाला का, वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिलू नका दूध पिऊन गेलो. हा विनोद नाही, ए हा विनोद नाही. आणि या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या. हा, आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. अटॅक काय येतो, कशाचंही टेन्शन हो काय. अहो शेतातून आला आणि चुलील दोन तांगड्या लावून बसला.
बायको म्हणली चहा घ्या. तो म्हणला मी टेन्शन मध्ये आहे. बायको म्हणली काय काय होईन या देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, ते धोतर जळाल तेवढं वाडा, नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एकच धोतर आहे. अ टेन्शन मध्ये महाराज माणसं, आणि त्याच्यामुळं अटॅक येतो. आता अटॅक येऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक, काल काय झालं आठवू नका, काय चिंता करायची. कॉलेजला असताना पोरीन तुला धोका दिला, देऊ दे तू एकट्याला दिला का? अरे असे ती घमेले तू चौथा येड्या. पोरीसाठी मरतो का? अरे सिर सलामत तो पगडी पचास. पोरीसाठी ए एक काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार. हो, अटॅकला नो टॅबलेट नो इंजेक्शन. अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जागेवर विसरणे, त्याचं चिंतन करायचं नाही, अटॅक येणार. आणि चौथा रोग आहे ब्रेन ट्यूमर. सगळ्यात जास्त पेशंट आज या चार रोगाचे आहेत आणि याच्यापेक्षा जास्त पेशंट आज अपघाताचे आहेत. अपघात, आणि अपघाताला तीनच कारण आहेत. एक दारू, दोन स्पीड, आणि तीन वाहन चालवताना मोबाईलचा वापर. तुम्हाला जर एखादा माणूस गाडी चालवताना मोबाईलवर बोलताना दिसला, आपली गाडी साईडला लावणे आणि त्याच्या निबार दोनच्या ठेवून देणे, मग काय होईन ते होईन, कोण असन तो असन, पण हे फटकावणे. तुमचं काय मत आहे? अहो कानाला मोबाईल लावी त्यात सरळ याड्या बाबळीत गेलं, दोन्ही बॉल सटकले आणि त्याला विचारलं काय झालं, हे हे कुत्रा आडवा आलो. हा विनोद नाही. अपघाताला दुसरं कारण आहे स्पीड. स्पीड, चौघ गाडीवर बसणार, गाडीवर चाललं कुत्र्याला थांबणार, पोरीला पाहिलं का बोकड्याचा आवाज काढणार, कुत्र्याचा आवाज काढणार, बाबाला पाहिलं का खाकारा टाकणार, मुळव्याचा कोंब दुखतो त्याचा. हसण्यावरी गोष्टी नेऊ नका. आणि अपघाताला तिसरं कारण आहे दारू. दारू. आणि आज नव्वद टक्के लोक दारू पितात महाराज, नव्वद टक्के. थोडे आमच्या सारखे नालायक राहिलेत का आम्ही पियत नाही, नाही तर सरलाट मंडळी टाईट होती महाराज. अहो त्यातही दोन तीन टप्पे झाले. धोत्रावाला कधी मध्ये पित आहे, त्याच्या कोणी कानफट्टी ठेवून देत नाही. शंभर पोरांमध्ये आज नव्वद पोरं दारू पितात. आज दारू न पिणं हा सध्या कमीपणा झालाय. जी माणसं दारू पित नाहीत त्यांनाही दारुडी म्हणतात. जीवनातला आनंद लुटता आला नाही. काय क्वालिटी आहे यांच्या नादी लागणं म्हणजे काय सोपं समजता का तुम्ही? अहो एक दारू पिला लघवीला बसलं, लघवी झाली आणि ते उठाय गेलं, उठायचे आहे ना त्याला, वाकडं झालं ते सरळच होईना. ते गाई गाई डॉक्टर गेलं, डॉक्टर म्हणले काय नाही, त्यांना घाई घाई पाहिजे, बटना शर्टाचं बटन घातलं.
काय क्वालिटी आहे काय. अहो असंच एक जण दारू पेलं, ए असंच एक जण दारू पेलं आणि स्टँडवर गेलं. एस टी आली आणि ती एस टीत बसलं, पण पुढं बसलं ते गिअर बॉक्स असते ना ते, आणि ते नुसतं ड्रायव्हर का पाहायचं, नुसतं ड्रायव्हर का पाहायचं. ती एस टी पन्नास साठ किलोमीटर गेली, ड्रायव्हर कंडक्टर चहाला उतरले, हे काय उतरलं नाही, बसूनच राहिलं. ड्रायव्हर कंडक्टर चहा पिऊन आले, कंडक्टरनं बेल मारली, ड्रायव्हर गाडी चालू करायला गेलो, त्याला गिअरच सापडाना. मग ती इकडं पाय तिकडं पाय, गिअरच सापडाना. हा त्याला म्हणला काय सापडू राहिले तुम्ही? तो म्हणला अहो गिअरच सापडाना. तो म्हणला गेर आहे का हा? हा गेर आहे का म्हणला, मी बसलो तसा पाहतोय तुम्ही त्याला माघने पुढान माघने पुढान, मला वाटलं तुम्हाला उपसा ना, मी एका खशक्यात काढून टाकलं का.